ये बस ये मंदिर जाके नहीं देंगे मांगते నాతోటి మీరు పోయిరా దగ్గర.
अरे इकडे.
देवीला अभिषेक करतात ना, इकडे या. वाटे ठेवू नका.
आज मंगळवार आहे, देवीचा वार आहे. मेथी भरायची असेल तर.
माहिती देणार. या इकडे, इकडे माहिती घ्या. बसा पहिले इकडे तुम्ही. भवानी मंदिरापर्यंत आपल्या दोनशे पन्नास स्टेप झाल्या. टू फिफ्टी स्टेप इथपर्यंत आपण आलो आता. आणि दोनशे स्टेप वरती जायचं बाल्य किल्ल्याकडे. दरबार कडेलोट वगैरे वरती आहे. हे दगडी बांधकाम आहे, शिवकालीन मंदिर आहे. आणि जे सिमेंट कॉन्क्रीटच्या नंतर केलंय. पूर्वी लाकडी होता नगरखाना, नगारे वाजवण्याची जागा, आरतीच्या वेळा सकाळ संध्याकाळ, सनीचा वडा. मेन मंदिर कुठे आहे? तुळजापूरला, तुळजा भवानी माता. तुळजापूरच्या साईडला विजापूर आहे, मुघलांचं राज्य. वेळच्या वेळी दर्शन होत नव्हतं म्हणून प्रतिस्थापना इकडे झाले. भवानी मातेची स्थापना अफजल खान वधानंतर केले, एकवीस जुलै सोळाशे एकसष्ट, सिक्स्टीन सिक्स्टी वन. भवानी मातेची मूर्ती शालिग्राम दगडाची आहे. सोनाराच्या वाटीमध्ये गोल्ड दगड बघतो ना आपण, सोनं चेक करून घेतात, तो दगड भवानी मातेचा आहे, कसोटी दगड. नेपाळमध्ये गंडकी नदी आहे, त्या नदीमध्ये हा दगड सापडतो. राजगडला नेला पुण्यामध्ये. राजगडला भवानी मूर्ती बनवली, अष्टभुजा. शिल्पकार बंबाजी नाईक पानसरे. देवीच्या समोर एक शिवलिंग आहे काचेच्या बॉक्समध्ये स्फटिकाचं. महाराजांच्या नित्यनेमी पूजेमधलं शिवलिंग इकडे आहे. शिवलिंग रायगडला होतं, महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराजांनी प्रतापगडला आणलं. आणि आत तलवार आहे, ती महाराजांची नाही, त्यांचे सरसेनापती हंबीरराव मोहिते, सोयराबाईचे भाऊ, राजारामांचे मामा, कराड शेजारी तळबीड, त्यांची समाधी तिथे आहे. अफजल खानला मारल्यानंतर इकडे लढाई झाली जावळीमध्ये, कोयना नदीच्या बाजूला. इथून कोयना नदी पुढे जात आहे. मोहित्यांनी त्या तलवारीने अफजल खानच्या सहाशे लोकांना मारलं, सिक्स हंड्रेड. तलवार ती सहा स्टार आहेत, समोरच्या बाजूला तीन आणि मागच्या बाजूला तीन. शंभर सैनिक मारल्यानंतर एक. दस पोलीस मिलिटरीच्या कानाला स्टार लावतात ना, ते तलवारीवरती देत होत आहे.
बंदूक असायची.
काढा इकडे चप्पल बूट. बंदुकी नाही त्या काळात, छोट्या छोट्या तोफा. काढा इकडे चप्पल बूट तुमचे.
आतमध्ये जाऊन
हां
आतमध्ये जाऊया.
ऐका, मुख्य अजून वरती आहे बघण्यासारखं आपल्याला.
नाव सांगा. अनुजा. त्याने घेतलं का दर्शन? त्याने घेतलं. देवा तुमच्या इकडे का देवा यायला झालं पाहायला लागलं. स्वाती कुठे गेली रे? नंदा होईल इकडे केलं का तू?
जे तुम्हाला मी तलाव दाखवले ना, गडाच्या बांधकामाला दगड बाहेर काढले तर ह्या पारेने, ही पार आहे दगड फोडायची, चाळीस पन्नास किलो वजनाची पार आहे.
हम्म, हम्म.
आणि या सगळ्या तोफा आहेत, या तोफा खांद्यावर घेऊन फिरायचं, पॅट्रोलिंग करायचं. तुम्ही म्हटला ना कुठून पेटवायचं असतं ते बघा, इथून सगळा दारुगोळा भरायचा आणि इथून पेटवायचा. असे छोटी छोटी ओलं असतात. हे बघा इकडे असं मोठं ओल आहे. स्टोन कटार, दगड फोडायची पार आहे ती. या तोफा बऱ्याच मुलांनी उचलण्याचा प्रयत्न केला, पायावरती पाडून घेतल्या, त्यामध्ये एवढं हे उचलू शकत नाही. आणि मंदिराच्या वरचा सुवर्ण कलश आहे. राजांचा राज्याभिषेक रायगडला झाला सोळाशे चौऱ्याहत्तर. त्या का देवीला सव्वा मनाचा कळस दिलाय. हे कमळ पितळेचं आहे आणि वरचा सु- सुवर्ण कलश आहे कमळावरती.
एवढं दमलास, रायगड कसा चढणार?
इकडे या पुढे. हनुमान मंदिर आहे. आतली मूर्ती पूर्वीची आहे, मंदिर आत्ताच आहे, मंदिर नंतर वाढवलेलं आहे. दगडी बांधकाम छोटंसं मंदिर होतं पूर्वीच्या काळामध्ये, पण मूर्ती शिवकालीन आहे. दक्षिणाभिमुखी आहे. दक्षिण बाजू बघा समोर आपल्या. मंदिरं कुठं असतात? पूर्व आणि पश्चिम साईडला. हनुमानाच्या चेहरा नेहमी दक्षिण साईडला असतो, दक्षिणमुखी. त्याच्यामध्ये ही वेगळी मूर्ती आहे. हातामध्ये गदा पर्वत नाही, आशीर्वाद देणारी आहे, संकटमोचन. काही मूर्तींच्या हातामध्ये गदा आणि पर्वत असतो, चेहरा डाव्या उजव्या साईडला असतो. हा दक्षिण साईडला आहे. आणि हा बाल्य किल्ला, प्रत्येक गडावरती बाल्य किल्ला आहे.
का काढतोय चप्पल?
राजांचा राजवाडा, कडेलोट, दरबार, धान्यसाठा, घोड्यांच्या पागा इकडे वरती आहे.
हा जा.
ह्याचा पण दरवाजा बघा दोन्ही बाजूने दिसत नाही, दरवाजा आतल्या साईडला आहे.
चप्पल घातली?
पोटली त्याने मारली.